राम राम मित्रांनो, आपल्या आजूबाजूला, आपल्या कुटुंबात किंवा मित्रपरिवारामध्ये आपण काही बातम्या ऐकत असतो की अमुक एखादी व्यक्ती तरुण, निरोगी, निर्व्यसनी आणि अचानक मृत्यू झाला, हार्ट अटॅक आला आणि क्षणामध्ये मृत्यू झाला. ह्या घटना अकस्मात नसतात, याच्या मागे काहीतरी कारण असतं. आपण याला नशीब हे नाव देऊन त्याकडे दुर्लक्ष करतो, परंतु काही हृदयाचे आजार हे पिढ्याने पिढ्या एखाद्या कुटुंबामध्ये असतात. त्याला जीन्स किंवा गुणसूत्र कारणीभूत असतात. त्याला अनुवांशिक आजार असं देखील बोललं जातं. मित्रांनो, काही आजार जसे की hypertrophic cardiomyopathy, dilated cardiomyopathy, arrhythmogenic right ventricular hypertrophy आणि फॅमिलियल हायपर कोलेस्ट्रॉलेमिया म्हणजे चरबीचं प्रमाण किंवा कोलेस्ट्रॉल जास्त असणे, हे काही आजार एकाच कुटुंबामध्ये बऱ्याच पुरुषांमध्ये किंवा महिलांमध्ये सुद्धा असू शकतात. त्यामुळे आपल्या फॅमिलीमध्ये जर का सडन कार्डियक डेथची हिस्ट्री असेल तर आपण आपल्या डॉक्टरांकडून आपला E C G, two D echo, stress test, cholesterol ह्या तपासण्या आणि ब्लड प्रेशर, शुगर ही तपासणी नक्की करून घ्यावी. ह्या तपासण्या करून आपण संभाव्य धोक्यापासून आपला बचाव करू शकतो. चाळीशीच्या आतच ह्या तपासण्या केल्यास पुढील आजार आपण टाळू शकतो. आपल्या सर्वांना निरामय व सुदृढ आयुष्य लाभो. धन्यवाद.